खूप दिवसाची इच्छा होती किल्ले वासोटा बघण्याची, अनुभवण्याची. मग काय, बॅगा भरल्या आणि निघालो छत्रपती संभाजीनगरवरून किल्ले वासोटा बघायला. रात्रभर प्रवास करून सकाळी सकाळी बामणोली या गावी अंधारातच कोयना तीरावर पोहोचलो. जसजसा दिवस उजाडत होता तसतसा कोयना नदी व सभोवतालचे सुंदर वातावरण बघून मन प्रसन्न होत होते. सर्वांनी नाश्ता केला व सर्वजण प्रवासासाठी कोयना नदी किनाऱ्याकडे निघालो. सोबत दुपारचे जेवणाचा डबा व पाणी घेतले. सर्वजण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होतो त्या कोयनेच्या अथांग जलाशयातून प्रवासासाठी बोट आली. शिवछत्रपतींच्या नावाचा जयघोष करून प्रवासाला सुरुवात केली. अथांग पसरलेला कोयना नदीचा प्रवाह आणि दोन्ही बाजूने बहरदार घनदाट दुतर्फा पसरलेली डोंगर रांग. हसत खेळत गप्पा गोष्टी करत जवळपास 1 तास बोटीने प्रवास करायचा होता. त्यामुळे सर्वजण फोटो काढत, व्हिडिओ करत पुढे पुढे जात होतो. वशिष्ठ ऋषींच्या नावावरून या गडाला त्यांच्या शिष्याने आपल्या गुरूंचे नाव दिले अशी कथा आहे. पुढे त्याचे वासोटा झाले असावे. वासोटाचे नाव महाराजांनी व्याघ्रगड असेही ठेवले होते. निर्जन व घनदाट जंगलामुळेच महाराजांनी या किल्ल्याचा तुरुंग म्हणून वापर केला. 40-50 मिनिटं बोटीचा प्रवास केल्यानंतर किल्ले वासोटा आमच्या नजरेस पडायला लागला. गडाच्या प्रवेशद्वारावर सर्व पर्यटक यांची नोंद घेतली जाते. सोबत घेतलेले साहित्य, प्लास्टिक इत्यादीचीही नोंद घेतात. सोबत घेतलेले प्लास्टिक परत सोबत गडाच्या खाली आणावे यासाठी 500 रुपये डिपॉझिट करून घेतात. आता आमचा वासोटा गड सर करण्याचा प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला. थोडं अंतर चालत गेल्यावर आपण गडाच्या पायथ्याला पोहोचतो.
पायथ्याजवळ पोहोचलं की ओढ्याच्या कडेला श्री गणेशाची व हनुमानाची मूर्ती आहे. येथूनच किल्ल्याची मुख्य चढाईला सुरुवात होते. गड चढत असताना घनदाट जंगल होते. विविध प्रकारचे प्राणी पक्षी या जंगलात होते. विविध प्रकारच्या उंचच उंच वनस्पती बघायला मिळत होत्या. गडाची चढाई काही ठिकाणी सोपी तर काही ठिकाणी खूपच अवघड होती. गप्पा गोष्टी करत सर्वजण गडावर जात होतो. रस्त्यात काही समाधीस्थळी लागले. कोणाची समाधीस्थळे असतील याची माहिती मिळू शकली नाही. अर्धा अधिक गड चढल्यावर थोडासा थकवा जाणवत होता. सर्वांनी विश्रांती घेतली, बिस्किटे खाल्ली, पाणी पिलो व प्लास्टिकचे रॅपर सोबत बॅगमध्ये घेतले. गडावर जात होतो तसतसा खालचा घनदाट जंगलाचा प्रदेश व डोंगरातून वाहणारी कोयना स्पष्ट दिसू लागली होती. सुमारे 12 वाजेच्या सुमारास आम्ही सर्वजण गडावर पोहोचलो. समोरच हनुमानाचे मंदिर होते. तेथे दर्शन घेतले व याच मंदिरापासून उत्तर दिशेला माची आहे तिकडे निघालो. वाटेत महादेवाचे मंदिर होते. माचीकडील भागातून संपूर्ण परिसर नजरेत भरणारा होता. याच माचीवरून नागेश्वर सुळका दिसतो. हा जो समोर सुळका दिसतोय तोच नागेश्वर सुळका. माचीवरून सुळक्याचे उत्तम दर्शन होते. ऊन वाढलं होतं. प्रवासामुळे भूकही लागली होती. म्हणून आम्ही सर्वजण गडावरील राजवाड्याकडे निघालो. राजवाड्याचे काहीच अवशेष आज घडीला शिल्लक आहेत. सर्वजण जेवायला बसलो. जेवणाचा आनंद घेतल्यानंतर सर्व प्लास्टिक आपापल्या बॅगमध्ये घेतले व गड उतारण्यास सुरुवात केली. सर्वांच्याच चेहऱ्यावरती थकवा जाणवत होता. पाणी पिण्यासाठी सर्वजण बसलो. काहीतरी मनाला प्रसन्न वाटावे म्हणून आमचे मित्र स्वर भास्कर श्री थोरात सर यांनी एक सुंदर गाणं गायले.
चांदण्यांचे कोश माझ्या, चांदण्यांचे कोश माझ्या, प्रियकराला पोचवा. हे सुरा नो चंद्रभा, वाट एकांकित माझी हरवलेल्या माणसाची.
गड उतार झाल्यानंतर सर्वजण परतीच्या प्रवासासाठी बोटीमध्ये बसलो व परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली. परतीच्या प्रवासात कोयनेच्या तीरावर श्री दत्त मंदिर मठ होता. मंदिरात दर्शनासाठी गेलो. खूपच सुंदर भुयारी महादेवाचे मंदिर होते. मंदिराचा परिसर अतिशय शांत, मनाला प्रसन्न करणारा होता.